तुम्ही आम्ही या मंदिरात, या धर्ममंडपात कोणामुळे आहे? छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. एक राजा असा होऊन गेला की त्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळं या मंदिरातलं देव सुद्धा त्या ठिकाणी सुरक्षित आहे. नाही तर तुम्हा आम्हाला या ठिकाणी बसायचा अधिकार नसता, आहे की नाही? अधिकार नसता महाराज. पण छत्रपती शिवाजी महाराजांचं अजूनही नाव त्या ठिकाणी, छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रत्येकाच्या हृदयात त्या ठिकाणी. अरे लहान जरी मुलगा असला, छत्रपती शिवाजी महाराज की म्हटल्या बरोबर त्याच्या तोंडातून जय निघतं. आपण सांगतो का त्यांना? हे रक्तात आहे महाराज. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावात एक पावर आहे महाराज. हो, आत्ता आत्ता काल परवा त्या ठिकाणी छत्रपती छावा चित्रपट त्या ठिकाणी हो निघाला महाराज. त्या चित्रपटामध्ये पाहिलं असेल तुम्ही, आम्ही धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या धर्मासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली, आपल्या शरीराचे अनेक तुकडे केले, पण त्या ठिकाणी आपलं कर्म चांगलं होतं, धर्मासाठी आपलं बलिदान केलं, म्हणून तुम्ही आम्ही त्या ठिकाणी आज धर्म आपला सुरक्षित आहे महाराज. नाहीतर आजकालच्या मुलांना गंध लावायला सुद्धा लाज वाटते हो. अरे हिंदू म्हणून घेता आणि कपाळावर गंध लावत नाही. ऐका ना, एक वाक्य सांगतो ऐका. आज तुमचं आमचं कुंकू, माता माऊलीचं कुंकू आणि तुमच्या आमच्या कपाळावरचा जो गंध आहे, हो, तो कोणामुळे सुरक्षित असेल? छत्रपती संभाजी महाराजांमुळे. ऐका ना, अरे असं ताटात राहायचं, कपाळाला गंध लावा आणि त्या ठिकाणी आपल्या धर्माचं त्या ठिकाणी स्वाभिमान जीवन जगा महाराज. छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज या लोकांनी आपला धर्म त्या ठिकाणी टिकवला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सुद्धा गोर गरिबाला सुद्धा त्या ठिकाणी सुखानं खाऊ देत नव्हते, कारण छत्रपती शिवाजी महाराजांमुळे स्वराज्य त्या ठिकाणी निर्माण झालं. शिवाजी महाराजांमुळे स्वराज्य त्या ठिकाणी उभं राहिलं. कारण असा होता शिवाजी राजा, हे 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 हे. असा होता शिवाजी राजा, नाही केली मजा, सुखी व्हावी प्रजा. सर्वांनी एक टाळी वाजवू, एक टाळी छत्रपती शिवाजी महाराजांकरता, एक टाळी धर्मवीर संभाजी महाराजांकरता. असा होता शिवाजी राजा, नाही केली मजा, सुखी व्हावी प्रजा. विचार करून न्याय देणार, माय बहिणीची इज्जत राखणार, धन्य धन्य जिजाऊ सरदार. राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांनी या स्वराज्याचं देखणं स्वप्न पाहिलं, ते देखणं स्वप्न माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी पूर्ण केलं. वयाच्या 16व्या वर्षी तोरणा किल्ल्याला तोरण बांधलं, रायरेश्वराच्या मंदिरामध्ये रक्ताचा अभिषेक झाला. अरे अभिषेक भरपूर झाले, पण रक्ताचा पहिला अभिषेक छत्रपती शिवाजी महाराजांनी केला. आणि एक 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 मावळा जमा केला, एक एक गड किल्ले त्या ठिकाणी जिंकायला सुरुवात केली. अवघ्या 16व्या वर्षात त्या राजाने इतिहास घडवला, राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचं स्वप्न पूर्ण केलं.
पण या कलियुगामध्ये आजकाल तरुणांना त्या ठिकाणी कीर्तनामध्ये भजनामध्ये यायला लाज वाटते महाराज. त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या कीर्तनात जाऊन बसत होते. गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घातली, ताडपत्रीवर जगाचा राजा ताडपत्रीवर कीर्तन ऐकायला बसला. हो, दिसू द्या 50 फुटाहून आपली तुळशीची माळ, जगू द्या या जगाला कळू द्या की तुम्ही हिंदू धर्मामधून त्या ठिकाणी जीवन जगता. ऐका ना, पण या कलियुगात असं झालं तरुणांच्या मनामध्ये, गैया कटे मदिरा बढ़े, सीने नोटों का जोर, व्यभिचार तो खुला चले, यहाँ घर घर में घुसखोर, गुंडा ही मर्द कहलाएगा, साधु पे पत्थर गालिया, वाह रे वाह राज करने वाले, तूने रावण को भी शर्मा दिया.
क्या बात है.
धन्य धन्य जिजाऊ सरदार. नाव घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, नाव घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला. धन्य धन्य जिजाऊ सरदार. काळचा प्रसंग, कल्याणच्या सुभेदाराची सून नजराणा म्हणून पाठवण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेचा आदर सन्मान केला आणि त्या ठिकाणी इतिहासाच्या पानावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुखातलं वाक्य ऐका ना, अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो वदने छत्रपती. धन्य धन्य जिजाऊ सरदार. म्हणून त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा सर्वांनी जय घोष करायचा. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंत श्री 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 छत्रपती शिवाजी
महाराज की जय.
हो, म्हणून त्या ठिकाणी जीवनामध्ये माणसाचं कर्म चांगलं पाहिजे, जीवन आपलं चांगलं पाहिजे. म्हणून झालेली सेवा त्या ठिकाणी ताडकेश्वराच्या चरणावर, गुरुवर्य गणपत बाबा खंडाळकर यांच्या चरणावर त्या ठिकाणी समर्पित करतो. म्हणून सर्व या ठिकाणी गायक वादक मंडळ, आमचे तरुण मंडळ, सर्वांच्या चरणावर त्या ठिकाणी नतमस्तक होतो. साऊंडवाले दादा, तुम्हाला त्या ठिकाणी धन्यवाद, तुमच्या चरणावर नतमस्तक होतो. आमचे आदरणीय गवाड सर, भागवत तात्या, रामबाबा, दादाराम महाराज असतील, आमचे जिजा असेल, दिदास महाराज असेल, पेटी मास्तर, वा चांगला हात चालतो तुमचा.
हो, आमचे का भानुसे दादा असेल, आमचे गणेश दादा असेल त्या ठिकाणी, आणि ज्यांनी या कीर्तनाचं सौजन्य घेतलं आमचे अमोल दादा, त्यांना मनापासून धन्यवाद. वेळात वेळ काढून आमचे नारायण भाऊ, त्यांचे मित्र परिवार सगळे आले, त्यांना मनापासून धन्यवाद. माता माऊल्या तुम्हालाही धन्यवाद. जे घरी झोपले भाद्रा मारुती त्याला डबल धन्यवाद. त्याला म्हणा तुमचं जमलं. गावातले सरपंच, उपसरपंच, सोसायटी चेअरमन, नळाला पाणी सोडणारा सगळ्यांना धन्यवाद. हो, किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन सिद्धी गेले, ते तर माझे उरले पाईक पण ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली.
विठ्ठल जय जय विठ्ठल. चला.